Indapur तालुक्यातील गाजलेल्या खून प्रकरणात अटकेत असलेले सासरे जावई अशोक चोरमले आणि प्रकाश शिंदे यांना इंदापूरच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने अवघ्या 8 महिन्यात जामीन मंजूर केला आहे. त्यामुळे इंदापूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. आरोपींना मिळालेल्या या जलद जामिनामुळे पीडित कुटुंब हतबल झाले असून त्यांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. इंदापूरच्या I college समोर 30 सप्टेंबर 2024 रोजी राहुल चव्हाण या 30 वर्षीय युवकाची भर दिवसा गोळ्या झाडून चोरमले गँगने हत्या केली होती. मात्र अवघ्या 8 महिन्यातच या चोरमले गँगच्या काही सदस्यांना जामीन मंजूर झाला आणि हेच इंदापूरकरांच्या मनातील खदखद उफाळून आणणारे ठरले. इतक्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात, विशेषतः भर रस्त्यात गोळ्या झाडून केलेल्या हत्येप्रकरणात एवढ्या लवकर जामीन कसा काय मिळू शकतो, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. पीडित कुटुंबाने न्यायाच्या अपेक्षेने लढा दिला, मात्र आरोपी सुटल्याने त्यांचा विश्वासच ढासळला आहे. आम्हाला न्याय मिळणार की नाही? आरोपी मोकळे फिरत असताना आम्ही सुरक्षित आहोत का, असा संतप्त सवाल पीडित कुटुंबियांनी उपस्थित केला आहे. तपासामध्ये जाणून बुजून त्रुटी ठेवल्या आहेत की काय, तसेच गुन्ह्याशी संबंधित महत्त्वाचे पुरावे सादर करण्यात तपासी अधिकाऱ्याने काही गडबड केली होती का, पोलिसांनी कोर्टात सशक्त केस सादर केली होती का, अशी संतप्त चर्चा इंदापूरमध्ये चालू आहे. राहुल चव्हाणची हत्या ही केवळ एका युवकाचा अंत नव्हता, ती इंदापूरच्या सामाजिक शांततेवर केलेला घात होता. त्यामुळे या प्रकरणातील आरोपींना जामीन मिळाल्याच्या बातमीने अनेकांच्या मनात भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. पीडित कुटुंबाला न्याय मिळेल की नाही याविषयी आता शंका व्यक्त केली जात आहे. या केसमध्ये चोरमले यांची बाजू बारामतीचे पाटसकर वकील मांडत होते. त्यांनी न्यायालयामध्ये आरोपीची बाजू भक्कमपणे मांडल्यामुळे जामीन झाल्याची देखील जोरदार चर्चा आहे. त्यामुळे राहुल चव्हाण हत्या प्रकरणात भविष्यामध्ये काय घडामोडी होतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ground report, ER news Marathi, Indapur.